मम्मी.
बोल ना ग.
<laughs> काय करते?
चालली भाजीची तयारी.
काय बनवते?
मसाला भाजीचे, फुलवरची भाजी बनवते. दोन वांगे येत, बाकी फुलवर आहे, मिक्स भाजी करते त्याची. टमाटर ते भाजून घेते, लाईट जाते मग मसाला भाजून घेईन, म्हणजे मग वाटून घेईन. आम्ही आलो गावाला गेलतोत ना मुलाच्या लग्नासाठी, तर 9 तारखेला गेलतो, 25 तारखेला, 26 तारखेला, 25 तारखेला वापस आलो. आल्यापासून काय बिमार आहे बिमार आहे, व्हिडिओ काढायला काही टाइमच भेटला नाही. आज थोडं बरं वाटायला लागलंय, मग आज व्हिडिओ म्हणलं काढ बरं दिदी, आज व्हिडिओ काढून टाकते. काजू होते दोन चार ते टाकले तर त्याच्यात काजू टाकला, जरा मस्त भाजी होती.
सुकी का करणे का रसातली?
सुकी नाही, थोडं अंगापुरता रस्सा करणार आहे. सर्द्या झाल्यात ना, चव नाही तोंडाला. आता सत्यनारायणाची पूजा झाल्याशिवाय काय वशेट बिशेट खायचं नाही.
आता नवीन लग्न झाले ना माझ्या भावाचं, मग सत्यनारायणाची पूजा करायची.
हा. कोथिंबीर साफ करून घेते. सकाळपासून दोनदा लाईट गेली. वाटणार टाकते फोडणीला. वांग आणि फुलवर धुवून एक साईडला शिजायला ठेवते, मसाला वाटूस तर. आ मसाला उतरून ठेवते, आता गार होईल म्हणजे मग वाटायला.
काय बोलते?
म्हणलं दूध आणला का चहा बनवायला? आणलं तर.
इथं काय केलंय? वांगा आणि फुलगोबी शिजायला ठेव.
शिजायला ठेवली, चहा टाकते आता एक साईडला.
हम्म.
बघा आता मसाला गार झालाय. मसाला भाजला तर दिदी आंघोळीला गेली म्हणून मी तोपर्यंत भाकरी करून घेतल्या. आता भाकरी झाल्या तर आता भाजी बनवते, मसाला वाटून घेते.
कढई ठेवली आता, गरम झाली, तेल टाकून घेते. तेल गरम झालंय, जिरे टाकून घेते. मसाला संपला की काढून ठेवणारच नाही. हळद संपली त्याच्यात हळद काढून ठेवा, ते करावं ते काय नाही. कोथिंबीर टाकते. लाल तिखट टाकते 1-1.5 चमच. आपला गरम मसाला टाकते थोडा. वाटण वाटून घेतलेलं टाकते.
बोल मीठ टाकलं.
बघा आता मसाला मस्त तेल तेल सुटूस तर परतलाय. आता ही उकडलेली फुलवर आणि ते टाकून घेते त्यात. मसाला एवढा असा.
चला आता आम्ही जेवायला घेतलंय.
चूल पेटली चांगली, भगुन पण गरम झालंय, तेल टाकून घेते.
थोडं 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 थोडं. बस बस.
गरम झाले आता. हा येतो. गरम मसाला टाकून घेते.
परत गेली भाकर.
दिसलं नाही का त्याच्यामध्ये?
लगेच कर.
आली सरकून
मला भाकर
ईशाकडे भाकर दिली, दाबून खायची.
त्याला ठेव का?
जेवा. ये जेवायला गरमागरम फुलवरची भाजी आणि बाजरीच्या भाकरी.
मला वाटलं बाहेरच कोणी आलंय.
हा?
मला वाटलं बाहेरच कोणी आलंय.
दीदीला वाटलं बाहेरच कोण आलंय, ती बोलत.
म्हणजे
कशी झाली काय ही भाजी आज?
जोरात झाली. तुम्हाला सवय कशी लागते?
मला तसंच झालं. दीदीला द्या, तिच्या हाताने खायचं.
ते बाबूरावचं नाही का?
लोणचं बिनचं काढा खायला, मरणाचं खोकले यायला लागले.
ते लावलं ना का?
आवाज कमी करणार आहे.
ते लावायचे
क्या 4000? जब मैंने तेरे को सूट बेचा तूने मुझे 1000 रुपए दिया, अब 4000, 300% मुनाफा।
हाँ तो ऊपर खर्चा तो मैंने करवाया ना।
कौन सा खर्चा?
है? अरे इसको बटन नहीं था, बटन लगवाया। चूहे ने जहां जहां से काटा था वहां रफ्फू करवाया। कितना गंदा हो गया था ये। ड्राई क्लीन करवाया। भाई देख,
आवाज
मीठ पाहिजे का?
4000 में लेना है ना तो ले। हाँ?
मीठ पाहिजे?
ला।
मला मीठ कमी खायचं इकडं. मी बोलतच नाही.
हा.
इधर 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 इधर। मैंने तेरे को 12 नंबर का जूता दिया तो तू मेरे को 150 रुपये दिया। उसने एक छोटी पुड़िया दी तो उसको 5000 रुपये। हाँ? ये भेदभाव क्यों?
अरे तीन जने की पुड़िया थोड़ी ना है वो।
तो फिर
वो तो गंजा हीरोइन का बिजनेस है, गंजा हीरोइन का।
हीरोइन को गंजा करके बंगाल में बेचने का।
नहीं नहीं,
काल उघडला होता पाऊस, आज चालू झाला परत.
Heroine heroine.
Drugs. बड़ी मस्ती करता है तू। मेरे को देना, ये सूट देना।
4000 में लेना है तो लेना, नहीं तो
ठीक है, पुलिस को बताऊंगा तब पता चला।
अभी जो है आइटम देके गया ना, वो पुलिस वाला ही था।
तो ठीक है, मिलिट्री वालों को बताऊंगा। क्या आराम खोल, ऐसे चलाना।
मस्त झाली भाजी.
Surf Excel मैटिक अब नए पैक में ये जिद्दी सूखे दाग निकाले।
छान झाली.
No doubt.
कधी झाली बाई?
साले बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो।
सॉरी.
धुवून दिलं सगळं भात.
ए, चल पानीपुरी लगा.
आता लय कॉमेडी.
चलना, पानीपुरी लगा ना. अरे तुम लोगों को ये बात खोपड़ी में क्यों नहीं आती है?
डान्स करते होते ना.
अरे लेडीज बार में डांसर है, वो डांस करती है, उसके साथ मैंने ठुमका मारा. मैं बोल रहा हूँ ना यार, बोल रहा हूँ ना यार.
की लड़की है, सुशील लड़की है, वो बार डांसर हो ही नहीं सकती.
अरे तेरे को विश्वास नहीं होता, तू चल मेरे साथ फिर.
मैं नहीं जाता ऐसी जगह.
तो बाबू भैया आप चलिए, आप चलिए मेरे साथ चलिए, आप चलिए ना.
तेरा साथ भी एक किधर भी लेके जाता, बाद में फंसा देता है. ये काम कर, तू जा, तू अकेला जा और होगी तो कान खींच के बाहर लेके.
ए राजू, कान मत खींचना, नाजुक है वो बेचारी. ए तू चल ना यार.
ये राजू सुन ना, वो पूरा दुकान लेके गए, तू कान के पीछे पड़ गई.
अरे बेचारी है वो.
ये देवा, बहुत भूख लगा है आज. ए बाबा, ये केला कितने का दिया?
20 रुपए दर्जन है, 20 रुपए.
बिना छिलके का बोल, बिना छिलके.
अरे भाई मांगता है तो लो ना.
ते तेरे पास कितना पैसा है?
5 रुपए क्यों?
ला दे. अरे ला ना.
चले. क्या हुआ राजू? नहीं मिली है. मैं बोला था ना ऐसी लड़की नहीं है. अरे आज से लेडीज बार बंद कर दे, लेडीज को सबको बाहर कर दिया गवर्नमेंट ने.
अरे
ला, ये ले, भूख लगी.
गावाला गेलो पण म्हणलं चांगले चांगले व्हिडिओ काढून टाकीन, पण टाइमच नव्हता भेटत कामामुळे.
टाइम कमी होता.
अरे बाबा,
काय नाही, आता नंतर कापू आपण.
भूख लगा है. केला खाने का, केला खाने का तेरे को? ये था तेरा केला. केला रे बाबा, बच्ची को भूख लगा है. इंसान की कौन है? केला दे.
हम पीछे.
दीदीला पण काम असायचं, म्हणलं कधी व्हिडिओ काढ, तिला पण काम करावं लागायचं वरचं.
ले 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 ले.
लग्न घरी कामच असतंय. भाजी घ्या ना.
आराम तरी होता का? आराम तरी होता का तुला?
आरामच नव्हता.
माझं तर असं होतं, मी कारण माझं कामच होतं.
भाजी दे ना, भाजी घे ना थोडी.
भात आहे, भात.
भात आहे परत.
ये ले बेटा, ये भी तू. ये कहाँ से आ गया?
अरे कुत्ते, पैसा खाया मेरा. अरे तूने पैसा खाया मेरा.
ड्राइवर ड्राइवर, इसने मेरा भी पगार नहीं दिया. मारिए आप इसको, मर्डर कर दो आप.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट.